या जो अपर, अ, कपडा जो आहे या कपड्याची तुम्हाला जी लेंथ मिळत आहे ना ती अडीच मीटर मिळते आणि याची जी बॉटम आहे त्या बॉटमचा इथे तुम्हाला फॅब्रिक जो आहे तीन मीटरचा मिळतो. म्हणजे की तुम्ही, अ, आपले जे कस्टमर्स आहेत ते हे पहा, हे त्याचं बॉटम इथे दिलेलं आहे कॉन्ट्रास्ट कलरमध्ये मी तुम्हाला इथे दाखवत आहे आणि हे त्याचं टॉप आहे. आपण जे पाहिलं वर्कवालं सॅम्पल होतं, नेक्स्ट जे मी तुम्हाला इथे सॅम्पल दाखवत आहे डेली वेअर सॅम्पल आहे. म्हणजे की, अ, खूप सगळे कस्टमर डेली वेअरसाठीच्या या वस्तू ज्या आहेत त्या पण मागत असतात. वर्कशिवाय खूप सगळ्या कस्टमरला सिम्पल सोबर वस्तू आवडत असते, तर ही ती वस्तू आहे, एकदम सिम्पल सोबर आहे, प्रिंटिंग यावर करण्यात आलेली आहे आणि कॉन्ट्रास्टमध्ये याचा जो बॉटम आहे, आता कस्टमरवर डिपेंड करतं त्यांना कोणती वस्तू बॉटम करायची आहे, कोणती गोष्ट, अ, कोणता कपडा त्यांना टॉपवर करायचा आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, स्वागत करत आहे तुमच्या सर्वांच्या अजमेरा फॅशनमध्ये. तर मित्रांनो, अ, आपल्या लोकांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तर सगळे नोकरी करत असतात, पण स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हाला बिझनेसच करावा लागेल, कारण की नोकरीने स्वतःचे स्वप्न पूर्ण नाही होत, फक्त फॅमिलीचे होत असतात, आपले ओळख परिचयामध्ये जे असतात त्यांचे होत असतात. तर बिझनेसहून आपण जर आता व्हिडिओची सुरुवात केलेली आहे तर अजूनही ते मी सांगू इच्छिते की तुम्ही कपड्यांच्या बिझनेस, अ, सुरू करू शकतात, कपड्यांमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट तुमची करू शकतात. म्हणजे की, अ, कपडा हा असेन्शियल वस्तूमध्ये येत असतो, म्हणजे की जे जेव्हापर्यंत मानवजाती पृथ्वीवर राहील तेव्हापर्यंत कपडा हा राहणार आहे. म्हणजे हमेशा ही वस्तू चालत असेल तर तुम्ही यामध्ये इन्व्हेस्ट चांगले करू शकतात. अजून एक महत्त्वाची गोष्ट इथे खूपच इम्पॉर्टंट आहे, ती म्हणजे जर तुम्ही शाकभाजी घ्याल ना ती सडते, ती खराब होते, पण कपडा कधी खराब होत नाही. तर हा एक कपड्याच्या बिझनेसमध्ये फायदा आहे की ही वस्तू कधीही खराब होत नाही, म्हणून इन्व्हेस्टमेंट अनुसार ही वस्तू एकदम परफेक्ट आहे, मार्जिन अनुसार ही वस्तू एकदम परफेक्ट आहे. कारण की, अ, तुम्ही जर होलसेलरकडे तुम्ही वस्तू घ्यायला जाल तर तुम्हाला आयडिया येईल की रिटेल काउंटरपेक्षा होलसेलरकडे तुम्हाला या वस्तू कमी भावात मिळत असतात आणि होलसेलरपेक्षाही तुम्हाला मॅन्युफॅक्चररजवळ ह्या वस्तू एकदम कमी भावात मिळत असतात. तर अजमेरा फॅशनमध्ये तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग वस्तू मिळतील, म्हणजे की आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर आहे, ज्याही वस्तू आम्ही बनवतो. तुम्ही माझे प्रिव्हियस व्हिडिओज पाहत अस पाहिले असतील तर तुम्हाला माहिती असेल मी sarees, kurtis, dress material, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear या सगळ्या वस्तू तुमच्यासाठी एक एक व्हिडिओमध्ये घेऊन येत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ड्रेस मटेरियल. हो, ड्रेस मटेरियलचा मी अजून एक व्हिडिओ बनवला होता, जर तुम्ही अजून तो व्हिडिओ नाही पाहिला आहे तर प्लीज एकदा जाऊन तो पहा, कारण की त्यामध्येही मी खूप सगळे जे मायनर डिटेल्स असतात बिझनेस स्टार्ट करण्यासाठी, जेही काही हडल्स असतात त्याविषयी तुम्हाला सांगितलं आहे, तर तो व्हिडिओही एकदा जाऊन पहा. आणि चला आपण जाऊया आपल्या, अ, व्हिडिओकडे. तर पहिलं सॅम्पल जे मी तुम्हाला इथे दाखवत आहे खूप छान असा कलरही खूप अट्रॅक्टिव्ह आहे. म्हणजे की कलरच्या आधी एक अजून एक इम्पॉर्टंट वस्तू म्हणजे की त्यावर करण्यात आलेलं काम. आता हे जे काम आहे ना त्याचे एक महत्त्व आहे, एक विशिष्टता आहे, ती म्हणजे यावर जी डिझाईन करण्यात आलेली आहे ना, ही डिझाईनला अगोदरच्या काळात गामठी डिझाईन म्हणायचे. म्हणजे या डिझाईनचं नाव गामठी डिझाईन ठेवण्यात आलेलं आहे, कारण की एक लहानसं आधी गाव होतं, त्या गावामध्ये एक विणकर होता. त्या विणकरने असंच विणता विणता काही अशा प्रकारची डिझाईन केली जी लोकांना आवडली. तेव्हापासून या डिझाईनचं नाव गामठी डिझाईन पडला आणि सगळे विणकर ह्या वस्तूला हाताने बनवत होते, पण त्या वस्तू बनवण्यासाठी खूप टाईम लागत होता आणि ती वस्तू खूप महाग पण होत होती, कारण की ती प्युअर हँडवर्कची असायची. तर आम्ही इथे या वस्तूला काय केलं की आम्ही या वस्तू स्वतः मॅन्युफॅक्चरर के मॅन्युफॅक्चरिंग केल्या आणि क्वांटिटीमध्ये केल्या की जेणेकरून तुम्हाला ही वस्तू स्वस्त मिळेल आणि स्वस्त मिळाल्यानंतर तुम्ही विकताना त्यामध्ये चांगली मार्जिन ॲड करू शकतात. ती ही वस्तू आहे कारण की खूपच अट्रॅक्टिव्ह आहे आणि त्यावरचं जे काम करण्यात आलेलं आहे, पहिली गोष्ट खूप I catching आहे. कलर चार्ट याचा आम्ही खूपच ब्युटिफुल ठेवण्या ठेवलेला आहे. आणि जर याची मी दुपट्ट्याची बात करू तर हे पहा, नाजमीन बेसवरचा याचा ब्युटिफुल असा दुपट्टाही इथे देण्यात आलेला आहे. हे पहा, एकदम छान असा याचा इथे लुक क्रिएट होतोय. हे ना एकदम ब्युटिफुलचा याचा पॅटर्न. नेक्स्ट जी डिझाईन मी तुम्हाला इथे दाखवत आहे, कलर एकदम I catching आहे, म्हणजे एकदा डोळ्यात जी वस्तू ठसते ना त्या प्रकारची ही वस्तू आहे, एकदम I catching. आणि त्याच्यावरचे जे काम आहे पूर्ण याची जे याची जी बॉडी आहे ना ती सिंपल ठेवण्यात आलेली आहे, एकदम हलकीशी प्रिंट यावर करण्यात आलेली आहे. आणि याचा जो नेक एरिया आहे ना त्यावर हँडवर्क आणि एम्ब्रॉ एम्ब्रॉयडरीचं काम करण्यात आलेलं आहे. आणि याची जी पॅनल आहे इथे तुम्ही पाहत आहे, ड्रेस जिथे एंड होतो ती पॅनलमध्ये छान असं एम्ब्रॉयडरीचं काम करण्यात आलेलं आहे. आणि याचा दुपट्टा जर तुम्ही पाहाल ना, एकदम छान असं दुपट्ट्यावरही इथे काम करण्यात आलेलं आहे. हे पहा, दुपट्ट्यावरही एम्ब्रॉयडरीचं आणि थ्रेडचं काम करण्यात आलेलं आहे. यामध्ये तुम्हाला डिफरंट कलर चार्टही मिळत असतो आणि कलर चार्टशिवाय जर तुम्हाला इथली पर्टिक्युलर नेक एरियाची डिझाईनची तुम्ही इथे गोष्ट करत आहात तर नेक एरियामध्ये जो डिझाईन आहे यामध्येही आमच्याकडे ऑन the spot तुम्हाला पन्नासपेक्षा जास्त व्हेरायटी मिळतील पर्टिक्युलर याच्यामध्ये. याशिवाय तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये sarees, kurtis, dress material, ladies and garments, blouse, petticoat, menswear, kidswear आणि अशा खूप सगळ्या वस्तू ॲज अ होलसेलर मिळत असतात. जर तुम्हाला तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी जोडू शकतात, आमच्याशी मिळून तुम्ही बिझनेस स्टार्ट करू शकतात. बिझनेस स्टार्ट करण्यासाठीची जी बेसिक माहिती असते, कस्टमर कसे कन्व्हिन्स करायचे, त्याच्यानंतर कोणते कोणते फॅक्टर्स असतात बिझनेस ग्रो करण्यासाठीचे, या सगळ्या वस्तूंविषयी तुम्हाला इथे माहिती दिली जाते. तर चला मी दाखवते तुम्हाला माझं नेक्स्ट सॅम्पल जे खूपच ब्युटिफुल आहे. ब्युटिफुल म्हणजे की एकदम I catching. पहिले तर जर मी याच्या अपरची इथे गोष्ट करू, याच्या टॉपचा जो फॅब्रिक आहे त्याची इथे गोष्ट करू, तर तुम्ही इथे याला पाहताय, छान असं जे काम करण्यात आलेलं आहे ना, ही जा का हे हा जो धागा इथे डिफरंट दिसत आहे, हँडवर्क यावर करण्यात आलेला आहे. वुलनचा धागा याला म्हणतात, म्हणजे प्रॉपर वुलनच्या धाग्याचं यावर काम करण्यात आलेलं आहे. आणि इथे जी तुम्हाला इथे स्टोन दिसत आहेत ना लहान लहान, शिरोस्की वर्क ज्याला म्हणतात ते शिरोस्की वर्कचं यावर काम करण्यात आलेलं आहे. आणि याची बॉटमची जी पॅनल आहे ती पहा, एकदम आहे ना एकदम ब्युटिफुल I catching. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की त्याचा दुपट्टा एवढा छान असा दुपट्टा आहे ना याचा. तुम्ही जर तुमच्या शॉपमध्ये ही वस्तू घेऊन गेले, तुमच्या शॉपच्या मेनिक्विनमध्ये ही वस्तू लावली तर दुपट्टा पाहून कस्टमर एक वेळा तरी तुमच्या शॉपमध्ये येईल आणि ह्या वस्तूचा भाव विचारून जाईल. आणि एक वेळा कस्टमर जर भाव विचारून गेले तर चान्सेस खूप जास्त वाढतात आपले की कस्टमर येईल आणि कोणती वस्तू परचेस करून जातील. कारण की कस्टमर जी अशी असते वस्तू असते ना, दिसल्यावरच ते आपल्याजवळ येत असतात. तर ही खूप महत्त्वाची वस्तू आहे की तुम्ही कस्टमर कन्व्हिन्सिंग कशी करतात, प्रोडक्टविषयी तुम्ही कस्टमरला कशा प्रकारे नॉलेज देत असतात, जी ही इन्फॉर्मेशन असतात लहान मोठी ती सगळी कशी देत असतात आणि जी लहान मोठी स्ट्रॅटेजी असते बिझनेस ग्रो करण्याची ती तुम्ही कशी मेंटेन करत असतात हे ते इथे खूप महत्त्वाचे असतं. जर तुम्ही अजमेरा फॅशनमध्ये येऊन तुम्ही पर्चेसिंग करतात तर तुम्हाला बेसिक जी माहिती असते ती इथून प्रोव्हाइड केली जाते. बिझनेस कसा ग्रो करायचा, जे लहान मोठे अडल्ट्स येत असतात ते कशा प्रकारे दूर करायचे, हे सगळे प्रश्नांच्या उत्तर तुम्हाला इथे मिळत असतं. तर या पर्टिक्युलरची गोष्ट करूया तर तुम्हाला या जो अपर कपडा जो आहे या कपड्याची तुम्हाला जी लेंथ मिळत आहे ना ती अडीच मीटर मिळते आणि याची जी बॉटम आहे त्या बॉटमचा इथे तुम्हाला फॅब्रिक जो आहे तीन मीटरचा मिळतो. म्हणजे की तुम्ही आपले जे कस्टमर्स आहेत ते हे पहा, हे त्याचं बॉटम इथे दिलेलं आहे कॉन्ट्रास्ट कलरमध्ये मी तुम्हाला इथे दाखवत आहे आणि हे त्याचं टॉप आहे. अडीच मीटरचा अडीच मीटरचा त्याच्या टॉपचा कपडा इथे तुम्हाला मिळतो आणि तीन मीटरचा पॅन्टचा कपडा मिळतो. आणि जर तुम्ही याचा दुपट्टा पहा तर दुपट्ट्याची लेंथ ही तुम्हाला दोन मीटर जेवढी मिळते, म्हणजे की प्रॉपर परफेक्ट तुम्हाला परफेक्ट क्वालिटीची वस्तू मिळते, कोणतीही खराब क्वालिटी आमच्या इथे तुम्हाला मिळत नाही. फॅब्रिक प्युअर वॉशेबल असतं, धुतल्यानंतरही त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा बदल येत नाही, एवढी आमच्या इथून तुम्हाला गॅरंटी इथे मिळत असते. तर चला पाहूया आपलं नेक्स्ट सॅम्पल. हे पहा, कॉटन बेसवरचं हे सॅम्पल मी तुम्हाला दाखवत आहे. डिजिटल प्रिंटिंग यावर करण्यात आलेली आहे, म्हणजे की तुम्ही जर इथे पाहाल ना तर छान अशी डिजिटल प्रिंटिंगसोबत हे पहा, हे याचं जे टॉप आहे त्याचा फॅब्रिक इथे देण्यात आलेला आहे. लेंथ तुम्ही जर पाहाल ना तर प्युअर लेंथचा चांगली अशी लेंथ देण्यात आलेली आहे. आणि त्याचा बॉटमचा कपडा जर दाखवणार, टोन टू टोन कलरचा तुम्हाला बॉटमचा इथे कपडा देण्यात आलेला आहे. आणि जर तुम्ही लक्ष देऊन इथे पाहाल ना, हे पहा, याचा जो टॉप आहे ना त्या टॉपवर एम हे जे काम करण्यात आलेलं आहे हे पहा, हा टोन टू टोन धागा यूज करण्यात आलेला आहे. टोन टू टोन धागाचा अर्थ म्हणजे असा असतो की ज्या कपड्या जो कपड्याचा कलर असतो ना त्याच कपड्याचा यावर धागा वापरण्यात येतो, जेणेकरून याचा जो लुक आहे ना एकदम डिजिटल येत असतो, एकदम असा न्यू असा लुक येत असतो. तर याच्यामध्ये जर मी आप तुम्हाला कलर चार्टची गोष्ट करू तर तुम्हाला खूप सगळे यामध्ये कलर चार्ट मिळतील. जर तुम्हाला ते पाहायचे असतील तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि प्रॉपर गायडन्स तुम्हाला प्रोव्हाइड करतील की ह्या वस्तू तुम्ही कशा प्रकारे ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. ट्रान्सपोर्ट रिलेटेड तुमचे जेही काही इन्क्वायरीज असतील ना तेही तिथे क्लिअर केले जातील. चला यात ही तर झाली याची दुपट्ट्याची गोष्ट. पहा, याचाही ओव्हरऑल यामध्ये डिजिटल प्रिंटिंग करण्यात आलेली आहे, त्यामुळे याचा दुपट्टा सिंपल ठेवण्यात आलेला आहे. आम्ही फॅशनचीही इथे पूर्ण प्रकारे ट्रेंडिंग जी वस्तू असते, जे फॅशनेबल वस्तू असतात त्या वस्तू इथे ठेवत असतो. त्या वस्तू आम्ही इथे लक्षात ठेवत असतो की कोणती वस्तू कोणत्या कपड्यावर कशा प्रकारे मॅच होते, कोणती डिझाईन कोणत्या कपड्यावर मॅच होते, त्या या सगळ्या लहान मोठी गोष्टींच्या आम्ही इथे लक्षात ठेवतो, जेणेकरून वस्तू खूप अट्रॅक्टिव्ह बनते आणि तुम्हाला सेलिंग करताना खूप जास्त त्यावर मार्जिन मिळू शकतं. आता मित्रांनो अजून एक प्रश्न असा की तुम्ही मला विचारत असतात की मॅम तुम्ही व्हिडिओजमध्ये प्राईस मेन्शन का नाही करत, तर याचं मो खूप मोठं रिझन असं आहे की आम्ही ॲज अ होलसेलर या वस्तू सेल करत असतो, म्हणजे की या वस्तू तुम्ही तुमच्या कस्टमरला पुढे सेल आउट करणार आहेत. जर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये या वस्तूंची प्राईस मेन्शन करेल तर तुम्हाला या वस्तू पुढे विकताना प्रॉब्लेम देऊ शकते. विचार करा, तुम्ही तुमच्या तुम्ही तुमच्यासाठी ड्रेस घ्यायला गेलेत कुठे आणि तुम्हाला त्या ठिकाणी त्या कपड्याची ओरिजिनल ओरिजिनल प्राईस माहिती असेल तर तुम्ही ती वस्तू खरेदी कराल नाही ना. तसंच इथे आहे, जर मी तुम्हाला इथे प्राईस सांगेल तर तुम्हाला तुमच्या बिझनेस मध्येही वस्तू प्रॉब्लेम देऊ शकते. जर तुम्हाला प्राईस जाणून घ्यायची आहे तुम्ही आम्हाला WhatsAppवर किंवा Telegramवर मेसेज करा, आम्ही तुम्हाला याविषयी प्रॉपर गायडन्स प्रोव्हाइड करू. प्राईज रिलेटेड ऑनलाईन कसं ऑर्डर करायचं किंवा तुम्हाला Ajmera Fashion Surat मध्ये यायचं आहे तर कशा प्रकारे तुम्ही इथपर्यंत येऊ शकतात, सगळ्या गोष्टींची बारीकीने तुम्हाला ना माहिती इथून दिली जाते. तर चला आपण जाऊया आपल्या नेक्स्ट पॅटर्नकडे. आपण जे पाहिलं वर्कवालं सॅम्पल होतं, नेक्स्ट जे मी तुम्हाला इथे सॅम्पल दाखवत आहे डेलीवेअर सॅम्पल आहे. म्हणजे की खूप सगळे कस्टमर डेलीवेअरसाठीच्या या वस्तू ज्या आहेत त्या पण मागत असतात. वर्कशिवाय खूप सगळ्या कस्टमरला सिम्पल सोबर वस्तू आवडत असते, तर ही ती वस्तू आहे, एकदम सिम्पल सोबर आहे, प्रिंटिंग यावर करण्यात आलेली आहे आणि कॉन्ट्रास्टमध्ये याचा जो बॉटम आहे, आता कस्टमरवर डिपेंड करतं त्यांना कोणती वस्तू बॉटम करायची आहे, कोणती गोष्ट कोणता कपडा त्यांना टॉपवर करायचा आहे. याचं टॉपही बनू शकता आणि बॉटमही, याचंही टॉपही बनू शकता आणि बॉटमही. तर यांच्यावर कस्टमरची मर्जी आहे की कशा प्रकारे त्या या वस्तूला स्टाईल करू शकतात. जर मित्रांनो मी याच्या ओव्हरऑल लुकची इथे गोष्ट करू तर तुम्ही इथे पाहत आहेत अशा प्रकारे काही याचा ओव्हरऑल लुक तुम्हाला मिळत असतो, जो एकदम स्टायलिश आणि ब्युटिफुलचा लुक इथे बनवत असतो. नेक्स्ट जी वस्तू मी तुम्हाला इथे दाखवत आहे हे पण पहा, छा किती छान असा कलर आहे. कलरसोबतची जर मी याची या दुपट्ट्याची गोष्ट करू तर कॉन्ट्रास्ट यामध्ये दुपट्टा तुम्हाला देण्यात आलेला आहे आणि कॉन्ट्रास्टच्याही तुम्हाला इथे बॉटम देण्यात आलेला आहे. हा पहा, बॉटमचा फॅब्रिक तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे आणि हा त्याचा टॉप. तर दोघांचा लुक जो आहे ना एकदम ही एकदमच क्लासी येणार आहे. म्हणजे की हे जे कलर्स असतात ना खूप ट्रेंडिंग कलर्स आहे, ऑल सीझन चालत असतात, तर तुम्ही या वस्तू तुमच्या बिझनेसमध्ये इन्क्लूड करू शकतात. नेक्स्ट जी पॅटर्न मी तुम्हाला इथे दाखवत आहे चेक्स पॅटर्नमध्ये आहे. ही जी चेक्स पॅटर्न आहे ना एव्हरग्रीन आहे, म्हणजे हमेशापासून चालत येते. अगोदरही याची खूप डिमांड होती आणि आताही या वस्तूची खूपच डिमांड आहे आणि भविष्यातही या वस्तूची खूप डिमांड राहणार आहे. म्हणून चेक्स पॅटर्नही तुम्ही ठेवू शकतात आणि चेक्समध्ये जर मोठे चेक्स, लहान चेक्स, डिफरंट चेक्सचेही जेवढे प्रकार असतात त्याच्यातून तुम्ही दोन चार व्हेरायटी जर तुमच्याकडे मेंटेन केली ना तरीही भरपूर आहे, कारण की कस्टमरला व्हेरायटी दाखवणं खूप गरजेचं असतं. जर तुम्ही कस्टमरला ही एक वस्तू दाखवाल आणि याच्यासोबत तीन अजून वस्तू दाखवाल तर तीनमधून कस्टमर एक वस्तू जरूर चूज करेल. तर ही खूप महत्त्वाची महत्त्वाचं पॉईंट आहे की तुम्ही व्हरायटी ठेवू शकतात. नेक्स्ट जी पॅरे पॅटर्न मी इथे तुम्हाला दाखवत आहे ही पण आहे डिजिटल प्रिंटिंग करण्यावर, म्हणजे ही जी प्रिंट यावर करण्यात आलेली आहे डिजिटल प्रिंट करण्यात आलेली आहे आणि ब्युटिफुलचा कॉन्ट्रास्ट याचा दुपट्टा तुम्ही हा पाहताय, त्याचा कॉन्ट्रास्ट दुपट्टा देण्यात आलेला आहे आणि त्याच्यावर दोन ते तीन डिफरंट कलरचा जो शेड इथे क्रिएट करण्यात आलेला आहे ना तो इथे खूप त्याला त्याचा लुक ब्युटिफुल बनवून देत असतो. आणि जर मी याच्या ओव्हरऑल लुकची इथे गोष्ट करूया करू तर तुम्ही इथे पहा काही अशा प्रकारे याचा ओव्हरऑल लुक तुम्हाला मिळतो. नेक्स्टची पॅटर्न आपण इथे पाहत आहोत, खूप छान असा कलर आहे आणि त्यावर जी प्रिंटिंग करण्यात आलेली आहे ना खूप छान अशी क्लासी प्रिंटिंग आहे. ही पहा, काही रजवाडी टाईपची यावर प्रिंटिंग करण्यात आलेली आहे आणि हलकंसं यावर स्टोनचं काम करण्यात आलेलं आहे, हँडवर्क करण्यात आलेलं आहे, जेणेकरून तुम्ही यावर चांगली अजून मार्जिन ॲड करू शकतात आणि तुम्ही जेवढे जास्त मार्जिन ॲड कराल तेवढे तुमचे बिझनेस ग्रो करण्याचे चान्सेस जास्त वाढत असतात. तर मित्रांनो मी याच्या कॅटलॉगची जर इथे गोष्ट करू, हे पहा हा इथे कॅटलॉग आहे आणि एकदमच ब्युटिफुल कॅटलॉग आहे. म्हणजे कलर चार्ट पहा तुम्ही, जर तुम्हाला हा पाचचा, सहाचा किंवा सातचा, आठचा सेट मिळत आहे तर सगळेचे सगळे कलर्स इथे डिफरंट मिळतात आणि डिझाईनही त्यावर करण्यात आलेली आहे तीही इथे डिफरंट मिळत आहे. तर मित्रांनो एक अजून इम्पॉर्टंट गोष्ट, तुम्ही हा तुमच्या मनात हा प्रश्न आहे की मॅडम सिंगल पीस तुम्ही देतात का? नाही, आम्ही only as a wholesaler sell करत असतो. म्हणजे की जर तुम्हाला बिझनेस नवीन स्टार्ट करायचा आहे किंवा तुमचा ऑलरेडी बिझनेस आहे तर तुम्ही आमच्याशी जोडू शकता. सिंगल पीसमध्ये आम्ही इथे डीलिंग नाही करत, सिंगल पीस आम्ही नाही विकत. तर मित्रांनो हा होता आमचा आजचा व्हिडिओ ड्रेस मटेरियलवर. जर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.